माहूरगडावरील शारदीय नवरात्र उत्सव असो अथवा चैत्रीय नवरात्र उत्सव असो, प्रथम माळेपासून अगदी नवमीच्या शेवटच्या माळेपर्यंत आई श्री जगदंबेच्या पवित्र आणि सुंदर अशा विविध नऊ विलोभनीय पावन रूपाचे दर्शन या नवरात्र उत्सव काळात भक्तगणांना होत असते. संस्थांतर्फे या नऊ दिवशी विविध धार्मिक विधी कार्यक्रम घेण्यात येत असतात. शारदीय नवरात्र उत्सवातील ललिता पंचमी व चैत्रीय नवरात्र उत्सवातील श्री पंचमी लक्ष्मी पंचमीस राज्यातूनच नव्हे तर कानाकोपऱ्यातून सुप्रसिद्ध शास्त्रीय गायक, सिनेगायक, भजनकार, कीर्तनकार असे वेगवेगळे भाविक कलाकार आपली गायन कला देवीच्या चरणी सेवा म्हणून सादर अर्पण करण्यासाठी देवीच्या दरबारात हजेरी लावतात. सुप्रसिद्ध पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल, अजित कडकडे यांसारख्या अनेक दिग्गज गायकांनी माहूरगडाच्या श्री रेणुका देवीच्या चरणी नतमस्तक होऊन ललिता पंचमी व श्री लक्ष्मी पंचमी श्री रेणुका मातेची महिमा आपल्या स्वर सुमनाने भक्तांपुढे सादर केली आहे. पवित्र देवभूमी व वर निसर्गाचे आल्हाददायक आच्छादन अशा श्री पंचमी लक्ष्मी पंचमीच्या सहा एप्रिलच्या रात्री प्रथम सत्रामध्ये भक्तिमय वातावरणात पुसद येथील आदिशक्ती महिला मंडळाने भजन सादर करून श्री रेणुका देवीस पहिली सेवा अर्पण केली. तसेच यावेळी नाशिक येथील शेतकरी सचिन डोखले यांच्या वतीने अंगुराची आरास लावण्यात आली. सात वर्षापासून आई रेणुका मातेच्या चरणी स्वतःच्या शेतातील अंगुराची आरास करून ते सेवा अर्पण करीत असतात. तर दुसऱ्या सत्रात नांदेड येथील प्रसिद्ध गायक संजय जोशी यांच्या गीत रामायणाच्या कार्यक्रमाने उपस्थित भाविक भक्त श्रोतेगण भावविभोर होऊन भक्तिमय वातावरणात मंत्रमुग्ध होऊन अंतःकरणातून बुडून गेले. यावेळी डॉक्टर मानसी ऋषिकेश संतान यांनीही श्री रेणुका मातेचे सुंदर भक्तिगान केले. अतिशय पवित्र व भक्तिमय वातावरणाचे गड परिसर अगदी नाहून निघाले होते. माहूर गडावरी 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 ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास, असे देवीचे स्तुती वर्णन करून कार्यक्रमाचे समापन संपन्न करण्यात आले. यावेळी श्री रेणुका देवी संस्थानचे कोषाध्यक्ष तथा तहसीलदार किशोर यादव यांच्या हस्ते कलावंतांचा श्री रेणुका मातेचा आशीर्वाद रूपी प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक भक्त श्रोत्यांची रसिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.